आपण पाहत आहात Kirtivir Live, बहुजनांचा बुलंद आवाज.
महाराष्ट्राच्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा. देवेंद्र फडणवीस गृहमंत्री पदाचा राजीनामा.
चाळीसगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, कलकत्ता येथील डॉक्टर महिलेवर झालेल्या अत्याचार व खून तसंच बदलापूर येथील दोन चिमुकलींवर एका 27 वर्षीय नराधमाने केलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज विरोधात महाविकास आघाडीच्या वतीने कॅन्डल मार्च काढून निषेध करण्यात आला. महाविकास आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी राज्यात व देशात महिला मुली सुरक्षित राहिल्या नसल्याचं स्पष्ट करीत सरकार अकार्यक्षम असल्याचं सांगत राज्य सरकारचा निषेध करीत गृहमंत्री तसंच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेचे गांभीर्य ओळखून आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी केली.
एका शाळेमध्ये दोन अल्पवयीन मुलींवर त्यांचा जो काही लैंगिक छळ त्या ठिकाणी करण्यात आला, त्याचा निषेध करण्यासाठी आणि महाराष्ट्रातलं जे काही महायुतीचं सरकार आहे, या सरकारचे जे काही मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री जे काही आहेत देवेंद्र फडणवीस यांचा निषेध करण्यासाठी या घटनेच्या पार्श्वभूमीवर आम्ही या ठिकाणी सर्वजण महाविकास आघाडीचे पदाधिकारी या ठिकाणी जमलेलो आहोत. ज्या दिवशी घटना घडली 12 तारखेला पहिल्यांदा त्या लहान मुलीचा छळ झाला, तिचा लैंगिक अत्याचार तिच्यावर करण्यात आले. त्याच्यानंतर 13 तारखेला पुन्हा लैंगिक अत्याचार करण्यात आले. या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनला गेल्यानंतर 12 तास त्या ठिकाणी गुन्हा दाखल करून घेतला नाही. ती महिला गरोदर असताना देखील गुन्हा दाखल करून घेतला नाही. त्याच्यानंतर त्या ठिकाणी दबाव आणला पोलिसांवर गुन्हा दाखल न करण्यासाठी. आणि या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने जो काही उद्रेक झाला, सबंध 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 बदलापूरसह महाराष्ट्रामध्ये लोक रस्त्यावर आले, शासनाचा निषेध केला. गेल्या वर्षभरामध्ये महाराष्ट्रामध्ये 17,000 मुलींवर अत्याचार झालेले आहेत. शासनाचे जे काही प्रमुख आहे गृहमंत्री निष्क्रिय ठरले आहे. राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था धोक्यात आलेली आहे, महिलांवरचे अत्याचार वाढलेले आहेत. असं सगळं असताना जे काही दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करण्याऐवजी जे काही आंदोलन झालं आणि चालू आहे ते आंदोलन राजकीय आहे असं बेशरमपणे त्या ठिकाणी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणतात. त्यांच्या वक्तव्याचा देखील आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
वेगवेगळ्या ठिकाणी महिलांवर जे वेगवेगळ्या पद्धतीने जे अत्याचार होत आहेत, उदाहरणार्थ मणिपूर, कलकत्ता, बांगलादेश, हिंदू महिलांना तिथे इतका त्रास दिला जातो आणि आता बदलापूर कलकत्त्यामध्ये झालेल्या घटनेवर आज राज्य सरकार, केंद्र सरकार काहीही बोलत नाही. कधीपर्यंत आम्ही महिलांनी ह्या मेणबत्त्या जाळायच्या? तुमच्यात हिंमत असेल तर त्या आरोपाला आमच्या समोर उभे करा, आम्ही त्यांना जाळू. जर राज्य सरकार, केंद्र सरकारमध्ये नैतिकता नसेल तर त्यांनी हा राजीनामा द्यावा ह्या पदाचा. मी इतकंच बोलेल आणि या राज्य सरकारचा व केंद्र सरकारचा निषेध करते.
काही दिवसांपूर्वी पश्चिम बंगालमध्ये घटना घडली. या महाराष्ट्रामध्ये 17,000 अशा प्रकारच्या घटना घडल्या. कुठलाही ठोस कारवाई नराधमांना होत नाही, त्यामुळे नराधमांची हिंमत वाढते. बदलापूरच्या घटनेमध्ये एका चिमुकलीवर ज्या पद्धतीने अत्याचार झाले, गुन्हा नोंदायला गेल्यावर 12-12 तास गुन्हा नोंदला जात नाही, तिथे दबाव आणला जातो, सरकारचा दबाव त्या ठिकाणी येतो आणि जनता रस्त्यावर येते. त्यावेळेला विरोधी पक्षाला या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आज रस्त्यावर यावं लागतं. आणि अशा पद्धतीने रस्त्यावर आल्याच्या नंतर हे म्हणतात की राजकारण करताय विरोधक. मूळ मुद्दा बाजूला ठेवून त्या ठिकाणी विरोधक राजकारण करतायत असं म्हणून या मुद्द्याचं गांभीर्य सरकार त्या ठिकाणी लपवू इच्छित आहे. माझा स्पष्ट आरोप आहे की 12 तास तुम्ही गुन्हा नोंदत नाही म्हणून तिथली बदलापूरची जनता रस्त्यावर आली, त्यांना काही विरोधकांनी आणलं नाही. जनता त्या ठिकाणी तुमच्या विरोधात रस्त्यावर आली. हे तुमचं या ठिकाणचं मोठं नैतिक अपयश आहे. तुम्ही राजीनामाच दिला पाहिजे. एक नाही 2-3 चिमुकलीवर अन्याय होईपर्यंत सुद्धा गुन्हा नोंदला जात नाही. ती गरोदर माता तिथे गुन्हा नोंदवला जाते, तिचं ऐकून घेतलं जात नाही. जी पत्रकार त्या ठिकाणी मांडणी करते तिला म्हटलं जातं जसं काही तुझ्यावर अत्याचार झाला, एवढी हिंमत भाजपच्या कार्यकर्त्यांची होते. आणि मग या ठिकाणी वाचा फोडणं विरोधकांचं काम आहे, नागरिक म्हणून आमचं काम आहे. आणि सरकारने कुठंतरी बेशरमपणा सोडावा आणि विरोधकांवर आरोप करायचे की राजकारण करा, आम्ही राजकारण नाही करत आहे. बदलापूरची जनता रस्त्यावर आली, तिला पाठिंबा देणं आमचं आद्य कर्तव्य आहे. त्या चिमुकली, अशा अनेक चिमुकलींवर तो अन्याय होतोय, त्याला वाचा फोडणं विरोधी पक्षाचं कर्तव्यच आहे. म्हणून आज या ठिकाणी आम्ही सरकारचाही तीव्र निषेध करत आहोत आणि त्या आरोपीला, त्या नराधमांना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी यासाठी कठोर पावले उचलावीत ही देखील या ठिकाणी आम्ही मागणी करत आहोत.
आंदोलनात महिला भगिनी, पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाली होती. तसंच शिंदे सरकार महाराष्ट्रातून हद्दपार करा, तसेच चले जाओ चले जाओ, महाराष्ट्र सरकार चले जाओ अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष प्रमोद पाटील तसंच राष्ट्रवादी काँग्रेस उपजिल्हाध्यक्ष तथा ज्येष्ठ पत्रकार किसनराव जोरवेकर, तालुका अध्यक्ष दिनेश पाटील, काँग्रेसच्या अर्चना पोळ, उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या सविता कुमावत यांनी आंदोलनाचे नेतृत्व केले. Kirtivir Live साठी रवींद्र कोष्टी, चाळीसगाव.